Hello, this is Vishal Nagpure, director of Gurukul IAS Nagpur. So आपण बघितलं आहे की मी लवकरच पोलीस भरतीची बॅच लॉन्च करत आहे. त्यामध्ये माझे जे विद्यार्थी आहे, ज्यांनी मेन्स दिलेली आहे, ते विद्यार्थी तुम्हाला शिकवणार आहे. आणि सर्वात इम्पॉर्टंट विद्यार्थ्यांनो, महाराष्ट्रातील सर्व गरीब विद्यार्थ्यांसाठी ही जी बॅच आहे ती मोफत आहे. आता मोफत का बरं, की आपण बघतो की आजकाल बघतो की पैशाच्या कारणामुळे फिजिकल चांगलं आहे गरीब विद्यार्थ्याचं, पण सर पैसे नसल्यामुळे ते विद्यार्थी सामोरं जाऊ शकत नाही आहे. तर हे आता जबाबदारी विशाल नागपुरेची आणि गुरुकुल अकॅडमीची आहे की महाराष्ट्रातला प्रत्येक गरीब विद्यार्थी जो आहे, जो शेतकरी असेल, लाईन असेल, प्रत्येक जो व्यक्ती आहे, कामगाराचा मजुराचा मुलगा असेल, प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक विद्यार्थ्याला गुरुकुलमार्फत फ्रीमध्ये लेक्चर राहतील. आणि त्यानंतर लेक्चर तर आपण तुम्हाला मोफत देऊच, पण त्या संदर्भात मला जसं मी काल व्हिडिओ टाकत, मला लवकरच आपले नागपूरचे सर्वात मोठं जे ब्रँड आहे आपलं साई ज्योती पब्लिकेशन, सर्वात मोठे सेलर आहेत आपल्या नागपूरमधले, तर त्यांच्यामार्फत आशिष भाऊ जे आहेत, आशिष नेवारे भाऊ जे आहेत, ते आपल्याकडे पुस्तक घेऊन आलेले आहेत. तर मोफत देता देता त्यांचं असं म्हणणं होतं की सर आपल्या पुस्तका सर्वात बेस्ट सेलर असतात, तर त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांच्या काही पुस्तकं आहे ते पण तुम्ही डिस्काउंटमध्ये द्या जास्तीत जास्त. तर ते आलेले आहे, मला तुम्हाला पुस्तक पण दाखवून देतो याच्यामध्ये. ते आपले आशिष नेवारे आहेत, ठीक आहे. तर बघा याच्यामध्ये ॲक्च्युली मी पर्सनली वाचलं, यांनी मला सर एकदा वाचून घ्या, कारण की मी बघा मी कोणाला पण सजेशन देत नाही बिनकामाचे. मी पुस्तक वाचली याच्यामध्ये, तर पोलीस भरती संपूर्ण मार्गदर्शिका, ठीक आहे. यामध्ये सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी, अंकगणित, मराठी व्याकरण, चालू घडामोडी, वाहतुकीचे नियम हे सर्व दिले. याच्यामध्ये मार्ग म्हणजे पूर्ण विषय दिलेले आहे, ज्या लेवलनी असतात त्या लेवलनी, हे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. आणि सोबत सोबत यासोबत त्यांनी एक खूप चांगली पुस्तक काढली आहे, त्याचं नाव आहे प्रश्नसंच. इथे 101 प्रश्नसंच आहे, प्रश्नपत्रिका संच आहे. तर जसं आपण बघतो जनरली 23 प्रश्नपत्रिका याच्यामध्ये आहे, 2023पर्यंत नियर अबाउट, ठीक आहे.
23पर्यंत, 23पर्यंत झाले.
78 प्रश्नपत्रिका याच्यामध्ये दिलेले आहे. तर मला एक असं वाटते की जर समजा बघा क्लासेस मोफत आहे, बुक तर आपण घेणार कुठे ना कुठे. जर तुम्हाला पुस्तक पाहिजे असेल तर तुम्हाला यांचा नंबर देऊन देईल तुम्हाला. सर तुमचा नंबर इथे लिहून घ्या, तोपर्यंत तुमचा नंबर लिहून घ्या. तर यांचा नंबर तुम्ही घेऊन घ्याल. आणि ज्यांना काही प्रॉब्लेम असेल त्याला टेलिग्रामचा ग्रुप आहे, मी आशिष सरांना टेलिग्रामच्या ग्रुपमध्ये ॲड करून टाकेल आणि सरांमार्फत तुम्हाला हे पुस्तकं तुम्हाला देण्यात येईल, ठीक आहे. असं आहे की विदर्भात असेल किंवा महाराष्ट्रात असेल, हे डायरेक्ट तुम्हाला सेल करतील, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला घरपोच सेवा आहे का सर आपल्याकडे?
हो, आहेच.
ठीक आहे. एकदा नंबर सांगू द्या, 9637562277. महाराष्ट्रात सर्वीकडे जनरली पुस्तकं असतात साईज्योती पब्लिकेशनचे. तर तुम्हाला काही इश्यू असेल तर मला सांगा. आपला टेलिग्राम ग्रुप बनलेला आहे, त्या ग्रुपवर सर्वांनी लिंकवर जॉईन व्हा. पुस्तकं तुम्हाला नियर अबाउट जे पण डिस्काउंट असेल 20%, 30%, 40%, 50%, जे पण असेल, जे पण त्यांच्यामार्फत जे देता येईल ते तुम्हाला बेस्ट ऑफ बेस्ट देता येईल, देतील तुम्हाला, काही प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. बाकी माझी गॅरंटी तुम्हाला राहीलच पूर्णपणे, ठीक आहे. Thank you.